दरम्यान अपघाताआधी पायलटकडून मेडे कॉल उड्डाणानंतर काही सेकंदातच करण्यात आलेला होता. पायलटकडून आपत्कालीन संदेश सुद्धा देण्यात आला होता. उड्डाणानंतर 12 ते 15 सेकंदातच हे विमान क्रॅश झालं. पायलटकडून हा मेडे कॉल करण्यात आलेला होता. उड्डाणानंतर काही तासातच, काही सेकंदातच हे विमान कोसळलं. उड्डाणानंतर 12 ते 15 सेकंदामध्ये हे विमान क्रॅश झालं आणि या विमान अपघातामध्ये अनेकांचा मृत्यू झाला. अपघाताआधी पायलटकडून मेडे कॉल सुद्धा करण्यात आल्याची माहिती आता समोर येते. उड्डाणानंतर काही सेकंदातच पायलटकडून आपत्कालीन संदेश देण्यात आलेला होता. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे सध्या आपल्या सोबत आहे. सर, म्हणजे आधी मेडे कॉल केला जातो, आपत्कालीन संदेश सुद्धा दिला जातो, काय अधिकचे अपडेट्स, आणखी काही नवीन खुलासे होतात आता या अपघातासंदर्भातले?
सिद्धेश, आपण कालच सांगितलं होतं की जेव्हा विमान उडालं, त्या विमान उडालं तेव्हा पायलटने ताबडतोब मेडेचा कॉल दिला होता. आणि मेडेचा कॉल हा असतो जेव्हा एकदम गंभीर परिस्थिती असते, एकदम आपत्कालीन परिस्थिती असते, तेव्हाच मेडेचा कॉल दिला जातो. आणि ते विमान उडायला उडायला त्याने मेडेचा कॉल दिला होता. मात्र ATCने किंवा विमानतळ प्राधिकरणाने काही त्याच्यात भूमिका घेण्यापूर्वी किंवा काही ऍक्शन घेण्यापूर्वी ते अक्षरशः काही सेकंदातच ते विमान कोसळलं. आणि आपण व्हिडिओही बघितला की विमान उडालं आणि त्याच्यानंतर काही सेकंदातच ते कसं नागरी वस्तीवर कोसळलं. तर हा मेडे कॉल त्याने दिल्याचं आपण काल सांगितलंच होतं. आता ह्या मेडे कॉल नंतर त्याने म्हणजे ते टेक्निकल प्रॉब्लेमच झाला असावा अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते सिद्धेश. आणि या मेडे कॉल नंतर खरं तर म्हणजे थोडा जरी वेळ मिळाला असता तरी काहीतरी व्यवस्था करता आली असती, परंतु अक्षरशः काही सेकंदात ते विमान कोसळलं नागरी वस्तीवर आणि त्याच्यामध्ये जवळजवळ आता 300 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते सिद्धेश.
धन्यवाद चंद्रकांत सर, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे जवळपास उड्डाणानंतर 12 ते 15 सेकंदातच हे विमान क्रॅश झालं आणि पायलटनं मेडे कॉल सुद्धा केलेला होता.